हॅलो एव्हरीवन, जवळजवळ एक दीड वर्ष झाला अजितनी कुठलेच व्हिडिओ बनवले नाही आहेत किंवा व्हिडिओ असलेले व्हिडिओ अपलोड केलेले नाही आहेत, because of त्याच्याकडे चांगला कॅमेरा नव्हता आणि मोबाईलमधल्या कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित शूट होत नव्हतं. सो त्यासाठी आमच्या लग्नाच्या दुसऱ्या वाढदिवस वाढदिवसानिमित्त, ॲनिव्हर्सरीनिमित्त मी त्याच्यासाठी हा GoPro ten purchase केलेला आहे आणि आपण त्याला एक सरप्राईज देऊयात. ठीक आहे, चला. कामातून वेळ काढून थोडंसं व्हिडिओ बनवण्यावर, ब्लॉग बनवण्यावर फोकस कर.
करू करू.
ॲनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स. आणि तुझं ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट खूप लवकर आलेलं आहे.
Thank you very much. पण हे काय आहे? अजून वेळ आहे आपल्या अॅनिव्हर्सरीला.
हे घे,
काय आहे नक्की?
ओपन कर,
काय पोपट बनवायला घेतलंय काय? काय नक्की एक्झॅक्ट?
ओपन कर ना.
खरंच आणलंय तू?
ॲनिव्हर्सरीच्या सात आठ दिवस आधीच तुझं गिफ्ट आलं आहे. सो इतक्या दिवस सांभाळून ठेवण्यापेक्षा
अच्छा, धन्यवाद धन्यवाद. काय आहे म्हणजे तुला गिफ्ट दिला नाही मागच्या वर्षी, त्याचा राग आहे का?
मागच्या वर्षी पण मी तुला गिफ्ट दिलेलं आहे.
हा, असू दे. काय आहे याच्यामध्ये?
ओपन केल्यावर कळेल ना.
ते मला गरज नव्हती.
जरा प्रेमाने फाड ना ते.
हा, काय कॅमेरा आहे काय? Noise anti. खरंच कॅमेरा घेतलाय? हा, विकासची भविष्यवाणी खरं झाली काय? हो हो, राईट. ये बापरे, thank you very much. GoPro train ten, thank you Madhuri. Yes, म्हणजे बरेच दिवस वाट बघत होता. ॲक्च्युली मोबाईलचा कॅमेरा माझा पडल्यामुळं खराब झाला, त्यामुळे आज घेईल उद्या घेईल आणि असं चाललेलं होतं. असं नव्हतं काही, पगार येतच होता, त्यामुळे पैशांचा काही इश्यू नव्हता, पण सगळ्या पुढे ढकलत होतो, त्यामुळे माधुरीनेच घेऊन दिला. Thank you very much. आणि यूट्यूब फॅमिली, सॉरी, बरेच दिवस तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आले नाही. ॲक्च्युली केले होते पण मोबाईलमध्ये चांगले शूटच आले नव्हते, त्यामुळे आणि थोडासा कामाच्या याच्यामध्ये. तर हा आहे आपला GoPro ten.
म्हणजे माधुरीने आपल्याला खूप चांगला सरप्राईज दिलं मला ऍक्च्युली. विकास एकदा बोलून गेलता पण असं कन्फर्म नव्हतं वाटत ना. Thank you very much Madhuri, wonderful gift. Thank you, thank you. आणि यापुढे आपण मस्त व्हिडिओ बनवत जाऊ. बाय.